नमस्कार मंडळी, तुम्हाला कधी रस्त्यावर एखादी पडलेली नोट सापडली आहे का? किंवा लहानपणी खेळताना जमिनीत काहीतरी जुनं नाणं किंवा वस्तू मिळाली आहे का? असं काहीतरी अचानक सापडलं की किती आनंद होतो, नाही का? पण आज आम्ही तुम्हाला अशा एका शेतकऱ्याची गोष्ट सांगणार आहोत ज्याला त्याच्या जमिनीखाली सोन्याचा मोठा खजिना सापडला, पण त्याला त्यातील एक पैसा मिळाला नाही. ही गोष्ट ऐकून तुम्ही नक्कीच थक्क व्हाल. हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. हा प्रकार घडला आहे फ्रान्समध्ये ओव्हरग्रेन नावाच्या ठिकाणी राहणाऱ्या बावन्न वर्षाच्या मिचेल नावाच्या शेतकऱ्यासोबत. मिचेल एकदा आपल्या मालकीच्या जमिनीवरून फेरफटका मारत होता, तेव्हा त्याला मातीखाली अचानक काहीतरी चकचकीत वस्तू दिसली. त्याने उत्सुकतेने ती वस्तू हाताने उचलून पाहिली, तेव्हा त्याला समजलं की ते सोनं आहे. मिचेलला सोनं सापडल्याची बातमी वाऱ्याच्या वेगाने पसरली. एका सामान्य शेतकऱ्याच्या घरामागील बागेत सोनं सापडल्याचं कळताच सरकारी अधिकारी तिथे पोहोचले. त्यांनी पाहणी केली आणि खात्री केली की ते खरंच सोनं आहे. पण इथेच एक मोठा ट्विस्ट होता. जमीन जरी मिचेलच्या मालकीची असली तरी सोन्यावर तो आपला हक्क सांगू शकत नव्हता. आणि सर्वात थक्क करणारी बाब म्हणजे मिचेलच्या घरामागील बागेत सापडलेल्या सोन्याची किंमत तब्बल चार बिलियन अमेरिकन डॉलर्स इतकी होती. भारतीय चलनानुसार ही रक्कम तेहतीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी कोटी इतकी प्रचंड मोठी होती. पण इतक्या प्रचंड रकमेचं सोनं सापडूनही मिचेलला त्यापैकी एक रुपया मिळणार नव्हता. यामागे कारण होतं फ्रान्स मागील खाणकामासंदर्भातील एक कायदा. फ्रान्सच्या कायद्यानुसार तुम्ही तुमच्या जमिनीचे मालक असाल तरी जमिनीखालील संपत्ती जसं की खनिजे आणि मौल्यवान वस्तू ही सरकारच्या मालकीची असते. त्यामुळे जमिनीखाली सापडलेली कोणतीही गोष्ट तिथल्या लोकांना स्वतः विकता येत नाही, परस्पर व्यवहार करता येत नाही किंवा त्यावर आपला मालकी हक्क सांगता येत नाही. तसेच मिचेलने जर हे सोनं सापडल्याचं घोषित केलं नसतं आणि ते लपवून विकण्याचा प्रयत्न केला असता तर त्याच्यावर या कायद्यानुसार आणखी कठोर कारवाई झाली असती. आता गमतीची गोष्ट म्हणजे असाच एक नियम आपल्या भारतातही आहे. आपल्या देशातही जमिनीखाली सापडलेल्या कोणत्याही खनिजावर किंवा संपत्तीवर सरकारची मालकी असते, पण अमेरिकेत मात्र हा नियम वेगळा आहे. अमेरिकेत जर तुमच्या मालकीच्या जमिनीखाली काही संपत्ती सापडली तर त्यावर तुमच्या जमिनीच्या मालकाचा हक्क असतो. म्हणूनच जर हा प्रकार मिचेल सोबत अमेरिकेत घडला असता तर मिचेल आज अब्जाधीश असता. मिचेलची ही गोष्ट आपल्याला सांगते की प्रत्येक देशाचे कायदे आणि नियम वेगवेगळे असतात. जरी जमीन आपली असली तरी जमिनीखाली नेमकं काय आहे यावर आपला हक्क असेलच असं नाही. ही खरंच एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का? मिचेल सोबत जे काही घडलं ते तुम्हाला योग्य वाटतं का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.